मित्रांनो, आज रेटऱ्याचं मैदान झालं आणि त्या मैदानाचा दोन नंबरचा मानकर आहे तांबवेकरांचा सुंदर बैल. अं, भरपूर दिवस झालं नंबरात आहे, चर्चेत नाही. आपण अं, त्याची मुलाखत घेऊया, कारण अशी बरीच अंधारातली बैलं असतात ज्या बैल चर्चेत नसतात, पळत असतात, भरपूर चांगल्या चांगल्या मैदानात राहिलेले असतात. आज त्याने ती सिद्ध करून दाखवले की मी पाहणारा बैल आहे आणि मी नंबरात राहू शकतो. बैल आज तुमच्यासाठी खरंच ना एक नंबर पळाला, काय त्याच्याविषयी सांगचाल?
नाही, बैल हा कायम म्हणजे ज्यावेळेस ना आम्ही मैदानात काढला तेव्हापासून आमच्यासाठी कायम पाहिला. फक्त त्याला जोड न लागल्यामुळे आम्ही पाठीमाग राहिलो, पैऱ्याबाई आम्ही पाठीमाग राहिलो.
हम्म. हम्म. हम्म.
आज त्या तोडीस तोड पैरे भेटल्यानंतर आम्ही गुलाल चालूच आहे आता.
हम्म. आता आज अं, तुफानभर पायरा केला, ह्यो कसा पायरा जमला?
अं, तुफानचा आमचा वांगीला यात्रेचं मैदान होतं एक लाखाचं, त्यावेळी पायरा झालता.
हम्म. हम्म.
आता काजळच्या आधी जे मैदान झालं वांगे, तिथं आम्ही तुफानचा पायरा झाला, एक नंबर केला. त्यानंतर आज सलग दुसऱ्यांदा पहिली गाडी ते आज द्वितीय नंबर झाला.
हम्म.
मोठ्या मैदानात दोन नंबर सलग आमची ती गाडी राहील.
बैल ह्यो कुठून घेतलेला हो तुम्ही?
नाही, घरच्या गायचा आहे बैल,
हम्म.
घरच्या गायचाच आहे.
हम्म. मित्रांनो, घरच्या गायचा खोंड पण नाव करू शकतो. आज ती सुंदरनं सिद्ध केले. तुमच्या कुठून एक शिकाय भेटलं, तुम्ही नंबरातला बैल तयार केला पण घरच्या गाईचा केला, मोठ्या रकमेचा बैल न घेता. या आत्ताच्या मुलांना ती एक अ, शिकवण म्हणायला लागेल की बाबा त्यांनी पण असं वासरू जरी घेतलं कमी पैशात तर नाव करू शकतं.
बरोबर. पण आता काय विषय, घरच्या गाईचा आहे. आम्ही आता पाच सहा जणांची टीम आहे जी सुरुवातीपासून त्याला ज्यावेळी म्हणजे फेरी देताना गणेश पाटील असतील, विलास पाटील ड्रायव्हर, हे आमचं दोन ड्रायव्हर पहिल्यापासून, म्हणजे लहान वासरू शिकवाय ते ड्रायव्हर.
हम्म. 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 हम्म.
आज जर ह्या पळायला आलं तर आज त्यांचं योगदान मोठं आहे.
हम्म.
आणि त्यानंतर आम्ही दोघं तिघं म्हणजे अशी आमची पाच ते सहा जणांची टीम आहे.
हम्म.
आणि या घरच्या गाईला झाला म्हणून आम्ही या नादात पडलो, अन्यथा आम्हाला ह्या नादाचा काही एवढा रस नाही.
हम्म. हम्म.
ह्याच्यापासून आमची सुरुवात झाली.
हम्म.
जर हा न झाला नसता तर आम्ही हा नाद शंभर टक्के केलाच नसता.
हम्म.
का तर आम्ही शेतकऱ्यांना आमचा ह्या नाद काही पारंपरिक पहिल्यापासून असा नव्हे.
हम्म. म्हणजे हा दावणीला जन्माला आणि त्यानं बैलगाडी क्षेत्र तुम्हाला दाखवलं. अं, दादा, कसं आहे माहिती आहे का, आता ज्यावेळेस ह्या बैलगाडी क्षेत्रात नवीन लोक उतरत असतात त्यावेळेस पायऱ्याच्या अडचणी असतात. तुम्हाला कधी आला का?
अडचणी भरपूर आल्या, त्यामुळे आम्ही खालच्या म्हणजे तीन चार नंबरची बैल घेऊन पळत राहिलो.
हम्म.
गाडी बांधूनच कायम पळवला.
हम्म.
आता तुफानभर पळतानाच गाडी बांधली नाही आम्ही.
हम्म.
नाही ह्याच्या आधी काल काझडला तिकडे आम्ही परवा पळालो, तिथं पण राहिली तरी बांधूनच पळवला.
हम्म.
मग आम्ही आजपर्यंत ह्याला हितावर आलो म्हणजे की फक्त ह्याच्या जोडीला जोड लावायचा आणि नाद बंद झाला तरी चालेल ह्या हिशोबाने.
हम्म.
पण कधी तीन वर्षात आम्हाला जोडच लागला नाही, ते आज आम्हाला तुफान लागला.
हम्म.
आणि ज्यावेळी जोड लागला त्यावेळी आम्ही वरल्या नंबरातच कुंडलला पण आम्ही पहिलाच केला, वांगीला पहिला केला, आज इथं सोड पहिलाच केला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे बैलाला तोडीस तोड बैल लागला की वरच्या नंबरात चालतोय.
मित्रांनो, सुंदरनं खरंच एक अ, शिकवण दिली आहे की ज्यावेळेस अ, अंधारातला बैल असतो, समजा चर्चेत नाही, सुंदर चर्चेत नाही, पण त्यानं स्वतः त्याच्या पळायचे जेव्हा त्यानं दाखवलं की मी चर्चेत येऊ शकतो आणि मोठ्या पायऱ्यात पळू शकतो, ह्या बैलांना तुमच्यावर खरं सांगायला गेलं तर अ, उपकार केलेत. कारण गरीब शेतकऱ्याला आजकाल पैरं भेटत नाही आणि अशी बैल तयार होत नाहीत वासरं.
शंभर टक्के. कारण का आम्ही म्हणजे बऱ्याच वेळा विचार केला की याला आपली गती तर आहे पण पुढला पायरा पाहिजे. पुढल्या पायऱ्याचा विषय घेतला तर चाळीस हजार, साठ हजार, एक लाख हितावर.
हम्म.
मग आम्ही मागणं निर्णय घेतला की काय नाही, आपण लहान पैरं करायला आणि पैसे घेऊन आपण पैसे काढू, पण आम्हाला ते योग आलाच नाही.
हम्म.
मग आम्ही असं एक दोन पैऱ्या पण जो घाललं त्यावर आता सुरुवात गुलालाची झाली. त्यानंतर थोडीच थोडं आपलं दिलीप नाना असतील ते ड्रायव्हर, त्याने आपलं तो बघितला होता बैल, तर ते म्हणजे हाही गाडी हाणू आपण.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर झाला आणि गाडी गुलातच आहे.
या क्षेत्रात अ, बऱ्याच मुलाखती मी घेतल्या. नवीन जी लोक असतात त्यांचं काय असतं तर अडचणी, पायरा भेटत नाही जरी बैल पळत असताना, किंवा वायदी असेल, वायदी तर चालली आता ती प्रथाच झाली एक, पण पायरा भेटत नाही.
पायरा भेटत नाही. सगळ्यात महत्वाचं काय, सुनील मोरे म्हणतात की आपल्या बैलाची पात्रता बघा.
हा.
शंभर टक्के बैलाची पात्रता बघा. जर बैलाची पात्रता बघून जर लोक पळवायला लागली तर पन्नास टक्के बैल यातली थांबतील पळायची.
हम्म. हम्म.
हे विषय म्हणजे मोठा आहे. फक्त आपला बैल पळत असेल तरच ह्या नादात पडावं, अन्यथा न पडलेलं चांगलं. का तर आता पैशाचाच खेळ आहे ह्यो.
हम्म.
दुसरा काही विषय नाही.
हम्म.
आज पहिला जरी नंबर झाला तर त्या बैलांना पळून काही त्याच्या मागणं जायत नाही.
हम्म.
फक्त गुलाला ना अंगावर नंबर, मालकाला काही मिळत नाही, काय नाही.
हम्म. हम्म.
ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे क्षेत्र आता फक्त पैशाचं झालंय, सामान्याचं क्षेत्र राहिलं नाही.
हम्म.
सामान्यानं फक्त आपलं वासरं तयार करावी आणि विकावी.
हम्म. हम्म.
आता आम्ही हा यूज बैल ह्यानंतर आमच्याकडे दुसरा कुठला नाही.
हम्म.
घरचा झाला तरच आम्ही ह्यो नाद करतो.
हम्म. मित्रांनो, असं जर सगळ्यांनी जर शिकलं ना तर खरंच ह्या बैलगाडी क्षेत्रात कोण बुडणार नाही, सगळ्यांच्या घरात भरभराटी होईल. कारण त्यांनी सांगितलं ह्याच्यानंतर जर वासरू तयार झालं घेऊन तर ती ठेवणार, नाहीतर अं, विकून टाकणार.
हो, नाद पुढं का तर पैशाशिवाय काय राहिलं नाही. का तर आम्हाला ह्या हितावर यायला तीन वर्ष लागली.
हां.
जर आम्हाला पहिरं चांगलं भेटलं असतं आणि आता जरी आम्ही फायनलला असेल तर आम्ही फायनलला गाड्या बघतो कुणाच्या येते, मग आपण बैल मागितलेली ह्यात हायदी का असेल तर आम्ही त्याच्या पुढला नंबर व्हावा एवढीच इच्छा असते.
हम्म. हम्म.
कधी त्यानं पहिला करावा, दुसरा किंवा नववा नाही.
हम्म.
आपल्या जो मागितलेला ते फायनलला जो आहे त्याच्या फक्त वरला नंबर व्हावा. आणि आता ह्या दोन तीन आड्यात ते झालं, जी मागितली तेवढी सगळे होती, सगळ्यांच्या पुढं उतरला.
हम्म.
ह्यात समाधान. आम्हाला पहिला हो, दुसरा हो किंवा नववा हो, कधी अपेक्षा नाही.
हम्म.
फक्त बैला अंगावर गुलाल पडावा एवढीच इच्छा आहे ना आम्ही आजपर्यंत टिकलो.
हम्म.
कधी पहिला नंबर व्हावा, हिची गाडी मारावी, ही कधी इच्छा राहील नाही.
मित्रांनो, त्यांनी सांगितलं कोणाची गाडी मारावी किंवा काय करावं ती डोक्यात त्यांच्या नसतं, त्यांच्या डोक्यात असतं फक्त बैल आपला गुलाला राहावा आणि विजय मिळावा. ह्या खरंच तुम्ही जी बोलताय का नाही ती ह्या मुलाखतीतून घेण्याजोगं आहे आत्ताच्या मुलांना. कुणाची गाडी मारायची म्हणून हा खेळ खेळायचा नाही, फक्त हा खेळ खेळायचा ते आपल्या विजयासाठी.
शंभर टक्के.
आता तुम्ही सांगितलं पैरे मागितले, पण पैरे भेटले नाही, पण बैलानं जित ज्या बैलासोबत पैरा मागितलाय किंवा पण त्या बैलात अं, त्या पळाला नाही बैल आणि गुलालात राहिलाय. त्यानं ती सिद्धच केलंय की मालकाची आपल्या मान किंवा आपल्या इज्जत राखली पाहिजे आणि पळायला पाहिजे.
बरोबर, कारण का मागल्या वर्षी ह्याच मैदानाला आम्हाला पायरा नव्हता. कासेगावचं जे वन बी एच के झालं त्याला पण पायरा, म्हणजे जे आम्ही आमच्या भागातली मोठी मैदान, मग आमच्या अपेक्षा काय असते की मोठ्यानं आपल्याला बाबा आपल्या भागचं मैदान म्हणून द्यावं, पण कोण कोणाचा विचार करत नाही. मग ह्यावेळी ज्यावेळी ही भागची मैदानच्या तारखा जाहीर झाल्या त्याच्या आधीच आम्ही म्हणजे ह्या वर्षी तर आपण राहिलो तरच ह्या क्षेत्रात राहणार, नाही तर आपलं बंद केलेलं चांगलं, ह्या हिशोबाने आम्ही उतरलं. बैलाला पण सांगितलं तुझ्या अपेक्षा आम्हाला काही नंबराची नाही, फक्त गुलाल पडावा. भले कमिटीनं सांगू दे की चाकोरी शिल्लक नाही, तुम्ही थांबा, नंबर टाकून गुलाल टाकून आम्ही जायच्या तयारीत. म्हणजे अशा विचाराची माणसं आहे, कधी पहिला व्हावा अशा अपेक्षेनं कधीच उतार नाही. पण ऑटोमॅटिक त्यानंच पैरं आणलं आणि त्यानंच गुलाल ठेवलं. म्हणजे आम्हाला ह्या पैऱ्यासाठी कष्ट आत्ता गुलालातल्या एकाही झालेलं नाही, स्वतःहून पैरं आलं आणि गुलाल राहिलं.
म्हणजे सुंदरनं त्याच्या पळावच दाखवले की मी मालकाला अडचणीत आणणार नाही, माझ्या पळाचे जेव्हा पैरे मिळवणार.
कारण का तर आम्ही तयारी लागलो की आपल्या भागातला आहे, लागलं चाळीस लागू तीस लागू, आता आमची पाच सहा जणांची टीम आहे, आमचं ठरलं काय नाही आपण पाच पाच हजार रुपये काढू आणि आपण पैरा करू. पण तरी आमच्या मनाला वाटायचं की बैल स्वतः पैरं करेल आणि तोच योग आला ना म्हणे स्वतः बैलानंच पैरं आणलं आणि आज गुलात राहिलं, हे सगळ्यात मोठं समाधान. कारण का आज जरी फायनल आपण राहिलो, तीन बसनं खाली बक्षीस जरी घेतलं, आज एक मोठं मैदान म्हणून ठीक आहे, पण मिडियम लाखाच्या मैदानाला खाली बक्षीस किती असतंय, पंधरा हजार वीस हजार. मग वायदी जर पस्तीस हजार आपण दिली, चाळीस हजार, पुन्हा एक्स्ट्रा दहा हजार खर्च, चाळीस हजार झालं. मग काय मैदान न पहिले चांगलं आपल्याला ते दोन तीन नंबरचं बक्षीस हातात आले होतं ना. कारण आज एक लाख रुपये जरी आपल्याला आलं तर घरी तीस हजार रुपये जातात. ही वस्तू येते आजच्या मैदानची. त्यामुळे न वैद्यत आपलं पारंपरिक नाद म्हणून आपलं आम्ही करतोय.
आता त्यानं कुठल्या अपेक्षा ठेवल्यात का की बाबा ह्या ह्या अपेक्षा अजून त्याच्या कुठनं आहेत?
आता आम्हाला म्हणजे ज्यावेळी तो आदतमधून पळवायला चालू केलं की आम्हाला पहिल्यापासून एक वाटायचं कोळ्याला राहावा, महाराष्ट्र केसरी मैदानला, पुसेगावला राहावा, पेडगावला राहावा, ही जी मानाची मैदान ह्यात एक एकदा त्याचं फायनल व्हावं ही आमची एवढीच इच्छा होती. बाकी आम्हाला मग बाकी काय नाही, भागात क- भागात सरासरी दहा पैकी आठ मैदान तो राहतोच. त्यामुळे ही मोठी दोन तीन मैदानात राहावा, फक्त पैरं भेटत नव्हतं म्हणून आम्ही राहिलो नाही. आज भेटलं, आज राहिलो.
किती पैसे कमवले त्याच्यापासून?
नाही पैसे काय नाही, ह्यात पैसे राहू शकत नाहीत, ही सद्य वस्तुस्थिती आहे.
हम्म.
तुम्ही
मित्रांनो, त्यांना प्रश्न विचारला मी मुद्दाम, कारण अं, त्यांच्या तोंडून मला ऐकायचं होतं. ह्या शेतात कोणाकडेही पैसा राहिला नाही, फक्त त्यांच्या कपाळी दोन मोठं गुलाल लागलाय, तोच सगळ्यांच्या नशिबात असतो. ह्यो गुलाल फक्त कपाळाला लागला तरी माणसाचं समाधान आहे या क्षेत्रात.
शंभर टक्के ह्या फक्त ह्यासाठीच आपण ह्या शेतात राहिलो, नाहीतर काय नंबर करायसाठी कधीही उत्तर नाही. आता आम्हाला कसं गणेश ड्रायव्हर असतील, विलास ड्रायव्हर आहे, ते निवास दादा म्हणून आहे ते आमचं तांबव्याचं. मग आता या बैलाचे मालक विक्रम चव्हाण डेप्युटी कधी फ्रंटला येणार नाही, ती पाठीमागच नुसतं दावत धरून छकडावड म्हणून छकडा वडणार, कधी फ्रंटला आलं नाही.
पुन्हा ते आमचं सुट्टी मेकर म्हणून जयदीप चव्हाण एक आहे, प्रमोद गावडे डॉक्टर आहेत.
हम्म.
म्हणजे आमची पाच हजार. मग फक्त ते पहिल्यापासून आम्हाला एक सांगतात की वैरणसाठी बैल माझ्याकडे आहे, बाकी मालक तुम्ही आहे. कारण का आम्हाला आज मोठा किती पायरा आला तर आम्ही पाच सहा जणांनी विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय होत नाही.
हम्म. त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य सांगचाल आता?
नाही, वैशिष्ट्य काय आम्हाला त्याला फक्त जोडील जोड लावता आलं नाही एवढाच म्हणजे खंत आम्हाला मनात पहिल्यापासून राहिली. का तर आम्ही ईर्ष्येनं त्याला फक्त एकच म्हणणार की तुला एक दिवशी जोड लावणार एवढी इच्छेनंच आम्ही ह्या क्षेत्रात उतरलो. का तर माझा पण व्यवसाय वेगळा, बाकीचे शेतकरी आहे ती पण घाल त्या बैलाला पाय म्हणजे वाढून पळणार, गाडी बांधायची, पण कधीतरी जोड लागल ह्या अपेक्षेनं राहिलो. आणि आज आम्हाला म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासात माझ्या मते जोड आत्ता ह्योच लागला, कैलासवासी पंढरीनाथ फडके यांचा तुफान हात जोड आम्हाला बिन बांधता पळालो आम्ही.
मग कुठंतरी फडके शेट यांचा आशीर्वाद तुम्हाला भेटला का?
शंभर टक्के. आज ह्या बैलगाडी क्षेत्रात आम्ही निस्वार्थ आज आलो तर आज बैलगाडी क्षेत्रात एक नंबरला पंढरीनाथ शेठ फडके आहेत. तर आज त्यांच्या पैऱ्यात आम्ही एक नंबरला म्हणजे खाल्ल्या तळातनं वर आलो, मधली लाईन सगळी म्हणजे बघा म्हणजे हे योगायोग म्हणा किंवा काहीतरी असल्याशिवाय एकदम वर जायत नाही. आज पैसे देऊन पण आपण तिथं जाऊ शकत नाही.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातलं सगळ्यात मोठं बैलगाडा मालकलं तर कैलासवासी पंढरीनाथ फडके यांचं नाव घेतलं जातं. आज त्यांच्या बैलासोबत पळाला, कारण त्यांचं म्हणणं एक असायचं की बैलगाडी क्षेत्रात पैसा कमवायचा नाही, बैलाला गरिबांच्या बैलाला जास्त किंमत जर आणली असेल तर त्यांनी आणली असेल आणि कोणत्याही पायऱ्यात पळायचं, फक्त तो बैल पळायला पाहिजे. आज भावड्यानं बैल दिला आणि खरंच तुम्हाला आहे ना ती फळ भेटले आज.
शंभर टक्के. म्हणजे ह्या क्षेत्रात ज्यासाठी आलो त्या क्षेत्रात आज त्या माणसाच्या नावानं आम्ही गुलालात राहिलो, हे आमचं मोठं म्हणजे मी बऱ्याच मोठ्या पैरकरांनी म्हणणार अहो तुमचा बैल आम्हाला पाहिजे, कशासाठी पाहिजे की आम्हाला आपलं पुढल्या पिढीला सांगाय की आम्ही बाबा ह्या बैलावर पळालो, आमचा बैल ह्या पायऱ्यात पळाला, पण नाहीत लोक देत नाहीत. मोठा मोठ्या संघच पळतोय, मग आपण तीन चार मधली घेऊन पळायचं, गटाला कडेला, सीमेला कडेला, फायनलला त्या कडेला. ह्याच्या म्हणजे आज आम्ही जरी आजपर्यंत शंभर मैदान केले तर ऐंशी मैदानात आम्ही कडनच पळालो. फक्त कडनं पळाल्याचा एकच फायदा झाला की बैल आपला कडनं पळाला. तर आपण सुरुवातीपासूनच वशिले पळाला असतं तर मग आतलीच बैल तयार झाली असती.
तुम्हाला त्याचा एक प्लस पॉईंट भेटला की कडनं पळून त्याला अशी सवय लागली की पब्लिकला टाका ठामच.
हो.
मित्रांनो, त्याला असाच गुलाल भेटेल, आपण हीच त्यांना शुभेच्छा करूया. आणि जशी त्यांची सगळी कार्यकर्ते आहेत किंवा सहकार आहेत त्यांची पण इच्छा पूर्ण व्हावी. आज भरपूर त्यांना आनंद झाला. धन्यवाद.